नमस्कार मंडळी, मी समीर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो Safar Marathi या तुमच्या आमच्या मराठमोळ्या चॅनलवर. तर आज आपण सफर करणार आहोत पुणे नगर रस्त्यावरील शिक्रापूरपासून जवळच असलेल्या मुखई या गावातील ऐतिहासिक अशा सरदार पलांडे यांच्या वाड्याची. चला तर मग आजची सफर सुरू करूयात.
नमस्कार, मी सुरेश रामराव पलांडे, माजी सरपंच, मुखई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मुखई एक ऐतिहासिक गाव आहे. छत्रपतींच्या कालखंडाच्या अगोदर म्हणजे पंधराशे सालच्या दरम्यानचं आमचं गाव या ठिकाणी वसलेलं आहे. आमचा पलांडे परिवार असणारा हा परिवार रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील आमचा हा परिवार आहे. आणि आमच्या परिवाराला त्या कालखंडामध्ये सतरा गाव जागिरी दिली होती आणि त्या सतरा गाव जागिरीच्या मध्ये मुखई ही गाव त्या सतरा गावांची राजधानी म्हणून हे मुखई गाव आम्हाला जागिरी म्हणून दिलेलं होतं. ह्या गावामध्ये ज्यावेळेस गाव वसलं त्यावेळेस गावाला संपूर्ण तटबंदी करून प्रमुख एक वेस प्रवेशद्वार म्हणून होतं आणि गावामध्ये आमच्या पलांडे परिवाराचा फार मोठा वाडा त्या ठिकाणी ऐतिहासिक वाडा आहे. आणि त्या वाड्याच्या पाठीमागं नदी आणि नदीला जायला सुद्धा एक छोटीशी वेस त्या काळामध्ये होती. आणि त्या कालखंडामध्ये काशी विश्वेश्वरातलं जे काळ भैरवनाथ मंदिर आहे त्या मंदिराची या ठिकाणी स्थापना केली गेली. आमचा हा पलांडे परिवार सतरा गावापैकी पुणे जिल्ह्यातील तीन गावं मुखई, आमच्या जवळ शेजारी असणारी मोराची चिंचोली आणि भोगाव ही पुणे जिल्ह्यातली तीन गावं आणि राहिलेली चौदा गावं जी ती मुरबाडमध्ये, ठाणे जिल्ह्यातलं जे मुरबाड आहे त्या मुरबाडमध्ये आमची गाव होती. आमचा ज्यावेळेस वाडा बांधला त्यावेळेस ह्या सतरा गावांचा जो न्यायनिवाडा असायचा, ज्या तक्रारी असायच्या त्याच्यासाठी एक दिवाणखान कोर्ट या आमच्या वाड्यासमोरच बांधलं होतं. आणि आजही ती त्याचे अवशेष थोडेसे आहेत, वर चढून जाण्या इतक्या पायऱ्या आहेत, पण कोर्ट राहिलेलं नाही. आणि तिथं तो त्या सतरा गावांचा निवाडा व्हायचा. आणि मग ज्या तक्रारी असतील त्या सतरा गावांच्या मग पार ठाण्याहून लोक मुरबाडमधून इथे यायची, त्याचा शेतसारा वगैरे तो सगळा काय असायचा तो आमच्या पलांडे परिवाराला मिळत होता मुखईच्या. शेजारी असणाऱ्या चिंचोली या गावाला देखील आमचा बैलपोळ्याच्या दिवशी पलांडे परिवाराचा बैल गेल्याशिवाय इतर लोकांचा त्या ठिकाणी बैल मान नव्हता. आमचा बैल गेला मग बाकीच्या लोकांची बैल त्या देवाला जायची.
तो हा जो इतिहास आहे तो आमच्या आजोबांचा बैल त्या ठिकाणी जात होता. आमचे वडील नाही बैल घेऊन गेले, पण आजोबा जात होते. तो हा आमच्या पलांडे परिवाराचा इतिहास पाहताना मध्यंतरी पांडुरंगराव बलकवडे जे इतिहास संशोधक आहेत त्यांनी जी इतिहासाची माहिती आम्हाला दिली त्यावेळेस सांगितलं की बाळोबा पलांडे नावाचा एक सरदार तुमचा पानिपतच्या युद्धामध्ये होता आणि तो इतिहास आम्ही पाहिला तर त्याचे कुठेतरी आम्हाला धागेदोरे आता या ठिकाणी लागलेले. आणि दिल्लीचा जो लाल किल्ला आहे तो लाल किल्ल्यावर दीड वर्ष पलांडे म्हणून एक सरदार होता आणि त्या पलांडे सरदाराच्या ताब्यात तो दीड वर्ष तो किल्ला होता. म्हणजे सरदारकी पलांड्यांनी देखील त्या लाल किल्ल्यावर केलेली आहे. असा हा आमचा पलांडे परिवाराचा असणारा हा वाडा ऐतिहासिक वाडा आहे. आणि म्हणून इतिहासाची काहीतरी त्याला पूर्व जी काही भूमिका आहे, पूर्वांची जो इतिहास आहे तो इतिहास चालत चालत आजपर्यंत आमच्यापर्यंत आलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या पलांडे परिवाराने अनेक ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी एक जिपरे नावाचे म्हणून कोणतरी एक इतिहास संशोधक म्हणून ज्यांना इतिहासाचा नाद आहे आणि म्हणून ते ऐतिहासिक जे वस्तू आहे ते पाहण्याचा त्यांना छंद आहे, त्यांनी देखील मध्ये तरी येऊन आमच्या वाड्याची पाहणी केली. वाडा पाहिला, देव पाहिला, गाव पाहिलं, हे सगळं पाहिलं आमच्याकडे. पण हे पाहत असताना त्यांनी कुठल्याही पलांडे परिवाराशी संपर्क केलेला नव्हता. ते आले गेले, पाहून गेले आणि त्यांनी पेपरला दिली जिप्रेंनी की असे असे मी मुखईतला एक शिरूर तालुका, पुणे जिल्ह्यातलं एक गाव आहे शिरूर तालुक्यातलं मुखई, ते गाव इतिहासामध्ये जुळून येतोय. ते पलांडे परिवार सरदार जो परिवार आहे तो इतिहासात जुळून येतोय. कर्नाटकमध्ये ज्यावेळेस काही मध्ये छत्रपतींच्या कालखंडामध्ये युद्ध झालं त्यावेळेस देखील पलांडे परिवार त्या युद्धामध्ये कर्नाटकामध्ये होते. हा इतिहास त्यांनी सांगितला आणि ते पेपरला बातमी दिली, त्याच्यावर त्यांनी त्यांचा नंबर दिला होता. त्या नंबरच्या आधारावर आमच्या पलांडे परिवाराने त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यानंतर ते पलांडे परिवाराशी जुळून आले. त्यात आमचे नेताजी वसंतराव पलांडे म्हणून जे आमच्या परिवारातले त्यांनी त्यांच्याशी जास्त संबंध ठेवून ते मध्यंतरी या ठिकाणी येऊन गेले, सगळ्या वाड्याची पाहणी केली, आमची सगळी मंडळी त्या ठिकाणी होती. आणि त्या दिवसापासून थोडासा पलांडे परिवाराचा एक मेळावा आम्ही भैरवनाथाच्या मंदिरामध्ये घेतला आणि त्यावेळेस आम्हाला त्या जिपरे साहेबांनी आमच्या बाबतीत थोडंसं मार्गदर्शन या ठिकाणी केलं आणि या वस्तूचं जतन कसं होईल या दृष्टीने त्यांनी मार्गदर्शन केलं की ती वास्तू पडझड जरी झाली असली तर ती आहे त्या परिस्थितीमध्ये दुरुस्त करा, त्याचं जतन करा, ऐतिहासिक वास्तू आहे. आणि म्हणून प त्या दिवशी त्यांनी पहिला एक संकल्प सोडला की महिन्याच्या दर शनिवारी तुम्ही पलांडे परिवार सगळे एकत्र या, मी तुमच्याबरोबर येतो आणि आपला वा वाडा आहे तो साफसफाई करून सगळं साफ करून घ्या, स्वच्छ करून घ्या. आणि त्या दिवशी आम्ही ते संकल्पना केली. दर शनिवारी आम्ही सगळे पलांडे एकत्र यायचो. त्याच्यामध्ये नितीनराव पलांडे, नेताजी पलांडे जे म्हणतो त्यांचा सगळ्यात मोठा वाटा होता. त्यांच्याबरोबर आम्ही सगळे जायचो, तो वाडा साफसफाई करून घेतला आम्ही. आणि ज्या वेळेस दीपावलीचा पाडवा आला त्या दिवशी आम्ही आमच्या वाड्यामध्ये आमच्या पलांडे परिवारातल्या सगळ्या महिला एकत्र करून दीपोत्सव म्हणून मोठा दीपोत्सव त्या ठिकाणी पाडव्याच्या दिवशी साजरा केला. सगळे पलांडे मंडळी आमची एकत्र आली. त्या निमित्ताने बाहेरगावी असणारे पण सगळे पलांडे, आमच्या मुली पलांडे परिवाराचे ज्या बाहेर दिलेल्या असतील त्या देखील त्या दिवशी सगळ्या त्या ठिकाणी हजर होत्या. आणि त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं कामकाज त्या ठिकाणी आमच्या परिवाराने या ठिकाणी पलांडे परिवाराने एकत्र येऊन केलेलं आहे. सदरची वास्तू ऐतिहासिक असल्यामुळं आमच्या पलांडे नावाला कुठेतरी ऐतिहासिक इतिहास असल्यामुळं म्हणून आम्ही त्या वास्तूचं जतन करण्याचा प्रयत्न भविष्यकाळामध्ये आम्ही करणार आहोत आणि त्या पद्धतीने आमची वाटचाल चालू आहे. ज्या कालखंडामध्ये आमच्या पलांड गाव वसलं मुखई, तर त्याचा थोडासा सारांश म्हणजे असा आहे की पूर्वी आमचं जे गाव होतं, ऐकून आम्ही बरं का, आम्ही काय कोणी इतिहासात आम्हाला ते लागलेलं नाही, परंतु नदीच्या पलीकडं वडगाव म्हणून गाव होतं आमचं, हे जे मुखई गाव होतं. आणि ते वडगाव गाव ते नंतर ज्यावेळेस हे इकडचं गाव आम्हाला जहागिरी दिलं त्यावेळेस ह्या परिसर आमचा बांधून काढला. आणि त्यावेळेस तो जो भैरोबा आहे तो भैरोबा मुखाने बोलला आणि मला आता नदीच्या पलीकडं न्या असं ज्यावेळेस सांगितलं गेलं त्यावेळेस मग इथं ते मंदिर बांधलं, ते भैरवनाथाचं मंदिर बांधलं, भैरवनाथाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली आणि हे गाव वसवलं. म्हणून त्याला मुखाने देव बोलल्यामुळं नाव मुखई ठेवलं. एकमेव मुखई नाव गाव असं आहे की ते शिरूर तालुक्यात नाही, कोणत्या जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात नाही, कुठंही डबल नाव नाही. आमचं जे गाव आहे या गावामध्ये देखील जसं आपण बुवा पूर्वी सांगायचो की बुवा तुमचा सरदार पलांडे सरदारांनी दिल्लीवर लाल किल्ल्यावर सरदारकी केली, कुणी कर्नाटकाच्या मोहिमेवर पलांडे होती, कुणी पानिपतमध्ये पलांडे होती. त्याच पद्धतीने आजही इतिहास आमच्या गावामध्ये चालू आहे. उदाहरणार्थ असं सांगतो की ज्यावेळेस दिल्लीवर एखादा पलांडे सरदारकी करतो त्यावेळेस आमच्या पलांड्यातला आत्ता देखील डॉक्टर पंडितराव पलांडे बिहारमध्ये पाटणाची कुलगुरू होते, पाटणा विद्यापीठाचे, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन त्यांनी तर ती पाटणा विद्यापीठाचे कुलगुरू पंडितराव पलांडे ते आमच्या मुखई गावचेच होते.
महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये देखील आमच्या शिरूर तालुक्याची बाजू विधानसभेत मांडण्याचं काम देखील आमच्या जे सूर्यकांत पलांड्यांनी केलं ते देखील महाराष्ट्रातल्या विधानसभेमध्ये काम करणारे जे सूर्यकांत पलांडे शिरूर तालुक्याचे आमदार होते ते सुद्धा आमच्या मुखई गावातलेच पलांडे परिवारातले होते. त्याच्यामुळे थोडासा जो इतिहास आहे आमचा की इतिहासाची पुनरावृत्ती होत असते. आता उदाहरणार्थ की बा आळंदीसारखं हे मोठं देवस्थान ज्ञानेश्वर माऊली, तर ह्या माऊलीचा जो पालखी सोहळा असतो की जो जून जुलैला या ठिकाणी निघतो आणि ती पालखी पंढरपूरला जाते, तर ती अख्ख्या जगाची पालखी, आपल्या देशाची पालखी, जगाची नाही पण समजा आपला महाराष्ट्र आहे पण इतर राज्यातून सुद्धा त्या पालखीत लोक आपल्या दिंड्या घेऊन सहभागी होतात. तर ते पालखी सोहळा प्रमुख म्हणून सुद्धा अशोकराव पलांडे म्हणून जी होती ते मुखईगावचे आमचेच थोरले बंधू, ते सुद्धा सोहळा प्रमुख त्या ठिकाणी होते. म्हणजे त्यावेळेस जी सरदारकी केली, आत्ता सरदारकी राहिली नाही, परंतु त्याच पद्धतीने देशात काम करतोय, राज्यात काम करतोय, जिल्ह्यात काम करतोय. अशा सगळ्या परिवारामध्ये आमचा पलांडे परिवार मुखायचं सांगतो मी, सगळ्या पलांडे परिवाराचं बाहेरचं मला माहीत नाही, परंतु आमच्या गावचा जो इतिहास आहे त्या इतिहासाप्रमाणे आमचं आजपर्यंतचं कामकाज पलांडे परिवाराचं या ठिकाणी चालू आहे. आमचा बाचा अजयराव शंकरराव शिंदे आमचा सक्का बाचा आहे. आज त्याचं गेल्या पंधरा तारखेपासून तो उद्या एकोणीसला शिवजयंती, शिवजयंतीपर्यंत पुण्यामधल्या लाल महालामध्ये जे शिवकालीन जी हत्यारं होती, मग पूर्वीची जी लढाईला हत्यारं लागत होती त्या सगळ्या हत्यारांचं जे प्रदर्शन बनले ते प्रदर्शन आमचे भाचे सख्खी अजय शंकरराव शिंदे पुण्यात राहतात, तर त्यांनी ते भरवलेले आहे. पंधरा तारखेपासून ते चालू झालेले आहे, उद्याच्या एकोणीस तारखेपर्यंत ते चालू राहणार. म्हणजे हा वारसा जो आहे शिवकालीनचा, छत्रपतींचा, हा आमच्या सगळ्या परिवाराप्रती आपण जतन केलेला आहे. हे करीत असताना आमचं जे ग्रामदैवत आहे काळभैरवनाथ, हे काळभैरवनाथ म्हणजे काशवी शिवसाराचं ठाणं आहे. आणि ते मंदिर सुद्धा ज्यावेळेस आमचं गाव वसलं त्यावेळेस झाले, म्हणजे साधारणतः पंधराशे सालचं असावं असा एक आपला ध्यास आहे. आणि त्या भैरवनाथ म्हणजे हा जागृत देवस्थान आहे, हे आमच्या मुखईपुरतं नाही तर आमच्या परि आपल्या पुणे जिल्ह्यात असेल, नगर जिल्ह्यातली काही गावं आहेत, ह्या पंच्याहत्तर गावांना हा कुलदैवत म्हणून आहे. म्हणजे आता अनेक संगमनेरची मंडळी आमच्याकडे येतात, नाशिकची मंडळी येतात, इकडून राहुरीची येतात, इकडे आपल्या पुणे जिल्ह्यात पुरंदरमधले वेलसर असेल, कोथाळा असेल, अनेक गावची मंडळी या ठिकाणी आमच्याकडे भैरवनाथाला येतात, त्यांना ते कुलदैवत आहे.
तुम्ही या ठिकाणी आलात, आमच्या गावाची थोडी माहिती मी घेतली, गावासंदर्भात सांगितलं, पलांडे परिवारासंदर्भात सांगितलं. हे सगळं काही जे काही माहिती होतं त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तुम्ही आलात, गावच्या वतीने तुम्हाला धन्यवाद देतो. जय श्रीराम.